नमस्कार, मी राजा कदम, Bhavtal या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्र, काल महात्मा गांधी यांचा स्मृतिदिन आपण देशभरात साजरा केला. सध्या संपूर्ण देशामध्ये मुंह में राम बगल में नथुराम अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. ज्या महात्मा गांधींनी हे राम म्हणून प्राणत्याग केला त्या महात्मा गांधीऐवजी या देशामध्ये आज त्या महात्मा गांधींच्या हत्येपाठीमागं ज्यांचं षडयंत्र आहे असं वारंवार बोललं जातं, त्या RSSचा बोलबाला अधिक आपल्याला होताना दिसून येतो. परंतु याच्यामध्ये आश्चर्य वाटून घेण्याचं कारण काहीच नाही, कारण ज्यावेळेस महात्मा गांधी हयात होते त्यावेळेस सन 1945 मध्ये अग्रणी नावाच्या वृत्तपत्रामध्ये एक व्यंगचित्र छापून आलेलं होतं आणि ते व्यंगचित्र होतं रावण दहनाचं. या व्यंगचित्रामध्ये साक्षात महात्मा गांधींना रावण म्हणून दर्शवण्यात आलेलं होतं आणि त्यांची 10 तोंड म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, आचार्य कृपलानी, राजगोपालाचारी, पंडित गोविंद वल्लभ पंत अशा स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांची तोंड दाखवण्यात आलेली होती. आणि याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे या रावणाचं दहन करणारा, या रावणावर धनुष्यबाण रोखून असलेल्या राम लक्ष्मणाची जोडी म्हणून विनायक दामोदर सावरकर आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं चित्र दाखवण्यात आलेलं होतं. आणि जो ज्या धनुष्याला जो बाण लावलेला आहे त्या बाणावरती अखंड भारत असे शब्द कोरलेले होते. म्हणजे बघा, अखंड भारतासाठी म्हणजे अखंड भारताच्या आडून महात्मा गांधीजींचा आणि या नेत्यांच्या विचाराचं खून करण्याचं एक प्रवृत्ती त्या व्यंगचित्राच्या माध्यमातून दर्शवण्यात आलेली आहे. यात आश्चर्याची गोष्ट अशी की आज भाजप असतील, RSS असेल, हे लोक ज्या सरदार वल्लभभाई पटेलांचा आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांचा उदो उदो करून त्यांच्या आडून काँग्रेसवर आणि काँग्रेस धार्जिना राजकारणावर हे शरसंधान करत असतात, नेमकं त्याच सरदार वल्लभभाई पटेल आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांना देखील रावणाच्या 10 तोंडापैकी दाखवून त्यांच्यावर सुद्धा विनायक दामोदर सावरकर आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या हातून बाणांचा वर्षाव किंवा त्यांचं दहन करण्याची प्रतिमा या ठिकाणी त्यांनी दाखवलेली आहे. म्हणजे हे लोक किती दुटप्पी आहेत हे आपल्याला दृश्य येत आहे. ते तर सोडून द्या, आत्ताही दर प्रत्येक वेळेस महात्मा गांधींच्या स्मृतिदिनाच्या दिवशी महात्मा गांधींचा पुतळा तयार करणं, कधी त्यांच्यावरती गोळ्या झाडणं, कधी त्यांच्यावरती अशा पद्धतीचे उपद्व्याप करणं आणि दरवेळेस गांधी विचारांना आणि गांधींना मारण्याचा प्रयत्न ही लोक करत असतात. परंतु गांधी काही मरत नाही, पुन्हा पुन्हा नव्यानं गांधी पुन्हा पुन्हा नवतरुणांचं रूप घेऊन येतात आणि तरुणांच्या माध्यमातून, या देशातल्या नागरिकांच्या माध्यमातून त्यांचे विचार या देशामध्ये पुन्हा पसरत जातात, गांधी जिंकत जातात आणि हे संघी लोक त्यांच्या पुढे दरवर्षी अशाच पद्धतीनं हरत जातात.
आणि हे जे वृत्तपत्र आहे अग्रणी, हे अग्रणी वृत्तपत्राची जर तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली तर तुम्हाला माहीत आहे 1925ला केशव हेडगेवार यांनी RSSची स्थापना केलेली होती. त्याच सुमारास विनायक दामोदर सावरकरांनी हिंदू महासभेची स्थापना केली होती आणि हिंदू महासभेच्या कट्टर दल म्हणून हिंदू राष्ट्र दलाची देखील विनायक दामोदर सावरकरांनी स्थापना केलेली होती. आणि जे अखंड भारताच्या नावानं आज गळे काढून बोलतात त्यांना हे माहीत असून सुद्धा माहीत असल्यासारखं करतात की द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत म्हणजे वेगळा पाकिस्तान आणि वेगळा भारत हा सिद्धांत जर या देशामध्ये कोणी मांडला असेल तर त्याचे उद्गाते जिना तर आहेतच आहेत, परंतु बॅरिस्टर जिनांच्या बरोबरीनं विनायक दामोदर सावरकर हे देखील द्विराष्ट्रवादाच्या सिद्धांताचे उद्गाते असल्याचं आपण ऐकत आलेलो आहोत. तरी देखील ही दुटप्पी भूमिका घेऊन वारंवार महात्मा गांधींना दूषणं देण्याचं काम ही संघी मंडळी करत आलेली आहेत. आणि हे जे हिंदू राष्ट्र दल होतं, कट्टर हिंदू महासभेची एक शाखा होती, त्यांचे विचार चालवण्यासाठी नथुराम गोडसे आणि नारायण दत्तात्रय आपटे या दोघांनी मिळून या अग्रणी वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. त्याच वृत्तपत्रामध्ये हे व्यंगचित्र छापून आलेलं होतं. पुढं हे व्यंगचित्र ज्या वेळेस हे वृत्तपत्र ज्या वेळेस महात्मा गांधींची 30 जानेवारी 1948ला हत्या झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 31 जानेवारी 1948 रोजी हे वृत्तपत्र कायमचं बंद झालं. धन्यवाद. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं Bhavtal हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.